मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लाखो मराठा समुदायाचे जे कार्यकर्ते आहेत ते मुंबईच्या आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. आपण बघू शकतात मुंबईच्या आझाद मैदानामध्ये मराठा बांधव जे आहेत ते वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, ते या ठिकाणी भजन कीर्तन गात आहेत आणि या भजनाच्या माध्यमातून जे आहे ते मराठा आरक्षण जे आहे ते ओबीसी मधूनच मिळालं पाहिजे अशी मागणी ते या ठिकाणी करतायत. आपण बघू शकतात रामकृष्ण हरीच्या गजरामध्ये या मराठा आरक्षणाची मागणी ते करता आहेत आणि मराठा बांधव जे आहेत त्यामध्ये बहुतांश असे मराठी बांधव आहेत जे वारकरी संप्रदायातून येतात, कारण की ते ही जी परंपरा आहे वारकरी संप्रदायाची ती परंपरा जोपासत ते आज आरक्षणाची मागणी करतायत. काही वारकरी आहेत माझ्यासोबत, काय सांगाल बाबा, कुठून आलात तुम्ही?
इंदापूरवरून.
काय मागणी करताय?
आरक्षणाची.
अच्छा, बाबांचं बी म्हणणं आहे आमची मागणी जी आहे ती आरक्षणामध्ये आहे. योगेश केदार आहेत जे वारकरी संप्रदायामधून सुद्धा अनेक वेळा पोशाख घालून वारकरी संप्रदायाच्या अनेक वेळा आरक्षणाची मागणी आपण केलेली आहे आणि आज रामकृष्ण हरीच्या गजरामध्ये आज आझाद मैदानामध्ये आपण हे वारकरी घेऊन पोहोचलात, काय सांगाल?
हे बघा, महाराष्ट्राची संस्कृती ही वारकरी संप्रदायानं ओळखली जाते. गेल्या अनेक शेक म्हणजे शेकडो वर्षांपासून वारकरी संप्रदायानं महाराष्ट्राला जातीभेद विरहित संस्कृतीचा एक परंपरा दिलेली आहे. संस्कृतीची महाराष्ट्रामध्ये उच नीच भेदाभेद नव्हती, सगळ्यांना इथं स्थान आहे वारकऱ्यांमध्ये. मग तो दलित जरी असला, दलित संप्रदायातला, दलित जातीतला जन्मलेला जरी असला तरी त्याला गुरु मानण्याची परंपरा आहे वारकरी संप्रदायाने दिलेली आहे. योग्यतेनुसार इथं सगळे परंपरा जपतात. आज आरक्षणामुळं आमच्या समाजामध्ये भेद निर्माण करायचं काम झालेलं आहे. ओबीसी आणि मराठा हा वाद अजिबात कधी नव्हता, शेकडो वर्ष नव्हता. पण ह्या तीस वर्षापूर्वी आलेल्या आरक्षणानं मराठा समाजाला बाहेर ठेवल्यामुळं जाती जातींमध्ये तेढ निर्माण झालेले आहे. म्हणून आम्ही शेक काही महिन्यापूर्वी तुळजापूर ते मुंबई पायी मराठा वनवास यात्रा काढली होती. पोत्यांची कपडे अंगावर घालून आलो होतो आम्ही. प्रभू श्री रामचंद्र प्रभू श्री रामचंद्र भगवंताला जसं वनवास भोगावा लागला होता, ज्या वेशामध्ये प्रभू श्री रामचंद्र गेले होते अगदी त्याच गोनपाटाचे कपडे घालून आम्ही आलो होतो. तुम्ही त्यावेळेस ही Sudarshan न्यूज चॅनलने बातमी केलेली आहे. इथं आझाद मैदानावर आम्ही होतो तीन महिने त्यावेळेस. आज प्रभू श्री रामचंद्रांचा वनवास मिटलेला आहे. प्रभू श्री रामचंद्र शेकडो वर्ष मंदिराच्या बाहेर होते, बाहेर फिरत होते, भटकावं लागलं होतं त्यांना मंदिराविना. पण आता या सरकारनं प्रभू श्री रामचंद्रांचा वनवास मिटवलेला आहे, त्यांना मंदिर स्थापना करून दिलेली आहे. आता मराठ्यांचा जो काही वनवास सुरू आहे तो वनवास मिटवावा अशी अपेक्षा घेऊन बसलोय. आम्ही संप्रदाय मानणारे माणसं आहे, देवभोळी माणसं आहे, आमचा अंत पाहू नका असं आमची विनंती आहे. तुका म्हणे बळे आम्ही बळी सुद्धा आहे. आम्ही एक आम्ही मऊ मैना होणे विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायचे आहे. आता सध्या आम्ही मऊ मेना होणे विष्णुदास आहोत. मेनाप्रमाणे आम्ही लवचिकतेनं भूमिका घेतोय. पण हा महाराष्ट्राला मराठा समाज, वारकरी असलेला मराठा समाज हा वज्राहून कठीण सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही, एवढंच बोलतो.
निश्चितच या ठिकाणी जसा रामाचा वनवास संपलेला आहे, सरकारने आता मराठ्यांचा वनवास संपवावा अशी भूमिका या वारकरी संप्रदायाच्या पाईकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, Mumbai.